मध्यरात्रीपासून मध्य रेल्वेच्या सायन रेल्वे मार्गावरचा उड्डाण पूल बंद करण्यात आला. या पुलावरून सर्व प्रकारची वाहतूक बंद करण्यात आली. हा पूल ब्रिटिशकालीन एकशे बारा वर्ष जुना असल्यानं तो जीर्ण झाला. त्यामुळे सुरक्षेच्या कारणावरून हा उड्डाण पूल पाडण्यात येणार असून त्या जागी नवीन पूल बांधला जाणार आहे. जुलै दोन हजार सव्वीस पर्यंत नवीन पुलाची बांधणी पूर्ण करण्याचं उद्दिष्ट आहे. दरम्यान सायन उड्डाण पूल बंद झाल्यामुळे मुंबईतल्या रस्ते वाहतुकीवर मोठा परिणाम होणार आहे.
तर मुंबईतले जे आता रेल्वेच्या वतीनं
या पुलाची पुनर्बांधणी होईपर्यंत नागरिकांना धारावी धोबीघाट पादचारी पूल आणि सायन स्टेशनच्या उत्तर टोकाच्या पादचारी पुलाचा वापर करता येणार आहे. तर मुंबईकरांसाठी ही महत्त्वाची बातमी आहे, कारण मध्यरात्रीपासून सायन रेल्वे मार्गावरचा उड्डाण पूल वाहतुकीसाठी बंद करण्यात आला. या पुलावरून सर्व प्रकारची वाहतूक बंद करण्यात आलेली आहे. सुरक्षेच्या कारणावरून हा उड्डाण पूल पाडण्यात येणार असून त्या जागी नवीन पूल बांधला जाणार आहे. जुलै दोन हजार सव्वीस पर्यंत नवीन पुलाची बांधणी पूर्ण करण्याचं उद्दिष्ट आहे. दरम्यान सायन उड्डाण पूल बंद झाल्यामुळे मुंबईतल्या रस्ते वाहतुकीवर मोठा परिणाम झाला. या पुलाची पुनर्बांधणी होईपर्यंत नागरिकांना धारावी धोबीघाट पादचारी पूल आणि सायन स्टेशनच्या उत्तर टोकाच्या पादचारी पुलाचा वापर करता येणार आहे.
बारा वर्ष जुने सायनचा हा पूल आहे आणि हा पूल डबघाईस आला होता, मोडकळीस आला होता आणि त्यामुळे आता हा पूल जो आहे तो नवीन बांधण्यासाठी काल रात्रीपासून यावरची जी वाहतूक आहे ती पूर्णपणे बंद करण्यात आली होती. गेल्या वर्ष गेल्या तीन वेळेला हा पूल बंद करण्यात येणार होता, परंतु अखेर काल रात्रीपासून वाहतुकीसाठी हा पूल जो आहे तो बंद करण्यात आला. यापूर्वी तीन वेळेला जी वाहतूक होती ती सुरू होती, पण हलक्या वाहनांसाठी. आता मात्र पूर्णपणे बंद करण्यात आलेला आहे आणि काल रात्री या ठिकाणी बंद करण्यात आल्यानंतर पुलाचा मध्यभाग जो आहे त्या मध्यभागावर तोडकाम सुद्धा सुरू झालेलं आहे. पुढचे तीन महिने जे आहे हे तोडकाम सुरू राहणार आहे आणि त्यानंतर मात्र पुलाचं जे काम बांधकाम आहे त्याला सुरुवात होणार आहे आणि पुढच्या दोन वर्षात हे जे काम आहे ते पूर्ण करण्यात येणार आहे. आणि त्या तोपर्यंत मात्र धारावी असेल किंवा सायन असेल या ठिकाणी जे लोक जाणारे आहेत त्यांना सायनचा जो टिळक रुग्णालय आहे त्या रुग्णालयाच्या तिथून, त्याचबरोबर मा माटुंगा असेल, माहीम असेल त्या ठिकाणावरून जावं लागणार आहे. तर कुर्ल्यावरून ईस्ट वेस्टला जावं लागणार आहे. तात्पुरत्या स्वरूपामध्ये जे पादचारी आहेत त्यांच्यासाठी जाण्यासाठी हा तो पादचारी रस्ता आहे तो सुरू ठेवण्यात येणार आहे. परंतु पुढचे काही महिने मात्र अशाच प्रकारे जे धारावीकर असतील किंवा मुंबईकर असतील त्यांना पूर्व पश्चिमेला जायचं असेल तर या समस्यांना सामोरं जावं लागणार आहे. लवकरात लवकर हा Bridge तयार व्हावा अशी सर्वांची इच्छा आहे. याचं मधलं जे काम आहे ते रेल्वे करणार आहे, तर बाजूचं जे काम असणार आहे ब्रिजला कनेक्टिंगचं ते मुंबई महापालिका करणार आहे. एकशे बारा वर्ष जुना हा पूल आहे, मोडकळीस आला होता. कुठल्याही क्षणी दुर्घटना घडली असती आणि त्यावर मात्र आता मध्य रेल्वे असेल आणि महापालिका असेल त्यांच्या दोघांच्या समन्वयातून हा Bridge जो आहे तो बांधकाम करण्यास सुरुवात होणार आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट धीरज Manoj Kulkarni, Zee चोवीस तास, मुंबई.
Zee चोवीस तास.